शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस साजरा केला अनोख्या पद्धतीने. प्रताप सरनाईक यांच्या हस्ते ठाण्यातील एकसष्ट सामान्य नागरिकांचा गौरव. गेले अडीच वर्षे तत्कालीन मुख्यमंत्री, आत्ताचे राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब सर्वसामान्यांचे कॉमन मॅन म्हणून जनतेसाठी दिवसरात्र कार्यरत आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त समाजातील कॉमन मॅनचा गौरव करून हा दिवस कॉमन मॅन दिन म्हणून साजरा करण्याचा अनोखा उपक्रम युवा सेनेच्या वतीने आज राबवण्यात आला. या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात आले आहे. ठाण्यातील उपवन अॅम्फी थिएटर येथे महाराष्ट्राचे परिवहन मंत्री व धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक आणि माजी नगरसेविका परिषा सरनाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत ठाण्यातील एकसष्ट सामान्य नागरिकांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये पोस्टमन, भाजीवाले, पोलीस कर्मचारी, रिक्षाचालक, महिला रिक्षाचालक, वॉर्डबॉय, सफाई कर्मचारी, पंडित, वारकरी, डिलेव्हरी बॉय, कुली अशा विविध क्षेत्रातील व्यक्तींना गौरवण्यात आले. युवा सेनेच्या या अनोख्या उपक्रमाने सामान्य माणसाचे योगदान आणि त्यांच्याशी असलेली नाळ अधिक दृढ केली आणि या कार्यक्रमातून शिवसेनेचे सामाजिक बांधिलकीचे वचन अधोरेखित झाले. हा उपक्रम म्हणजे सामान्य माणसाबद्दलचा कृतज्ञतेचा भाव आणि त्यांच्या योगदानाबद्दलचा आदर असल्याच्या भावना युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाचे आयोजन युवा सेनेच्या वतीने अत्यंत भव्यदिव्य पद्धतीने करण्यात आले होते. उपस्थित नागरिकांनी या अनोख्या उपक्रमाचे मनापासून कौतुक केले. युवा सेनेने राबवलेला कॉमन मॅन दिन एक सामाजिक संदेश देणारा उपक्रम ठरला. यावेळी युवासेना मुख्य सचिव राहुल लोंढे, युवासेना सचिव किरण साळी यांच्यासह युवा सेनेचे इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांमध्ये हा कार्यक्रम राबवला जात आहे आणि त्याचबरोबर एकोणीसशे छप्पन असे कॉमन मॅन हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचा सन्मान आज या ठिकाणी करण्यात येत आहे. आणि आम्हाला सगळ्यांना आनंद आहे की साहेब पूर्वी जेव्हा सी एम होते तेव्हा स्वतःला कॉमन मॅन म्हणाय म्हणायचे, आज साहेब डी सी एम आहेत आणि स्वतःला ते डेडिकेटेड टू कॉमन मॅन म्हणतात. आणि नक्कीच अशा कॉमन मॅनला एक सलामी देण्याचं काम आज युवा सेनेच्या वतीनं हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये युवा सेना करत आहे. आज आपण पाहू शकता तर आपल्या रोजच्या जीवनामध्ये जे प्रत्येक व्यक्ती आपल्या संपर्कात असतात असे आपले भाजीवाले असतात, कुली असतो, पोस्टमन असतो, रिक्षावाला असतो, पोलीसचा हवालदार असतो, इस्त्रीवाला असतो, अंडीवाला असतो, अशा अनेक कॉमन मॅनचा आज या ठिकाणी सन्मान करणार आहोत. कारण एकनाथ शिंदे साहेबांच्या मनामध्ये कधी सर्वसामान्य व्यक्ती हा त्यांच्या ते एकदम ॲक्सेसिबल, आपण जे म्हणतो की एक ॲक्सेसिबल लीडर हे एकनाथ शिंदे साहेब आहेत. म्हणजे आता कालचंच उदाहरण घ्या, काल रात्री बारा वाजता साहेबांनी जेव्हा त्यांचा केक कापला त्यानंतर साडेपाच वाजेपर्यंत लोकांची अशी हजारोच्या संख्येने गर्दी होती आणि साडेपाच वाजेपर्यंत प्रत्येक कॉमन मॅन त्यांना भेटून गेला आणि सकाळी पुन्हा आज त्या ठिकाणी तितकीच गर्दी आहे, त्या कॉमन मॅनला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहे.